नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi बाबत आता एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बायकोट Bigg Boss Marathi, आजपासून शो बघणं बंद, निकीला ट्रॉफी देऊन टाका असे म्हणत प्रेक्षक आता बिग बॉस होस्ट रितेश भाऊवर प्रचंड भडकले आहेत. मित्रांनो, काल भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने इतर सदस्यांची शाळा घेण्याऐवजी निक्कीची शाळा घ्यायला हवी होती. शो निक्कीच्या बाजूने बायस आहे अशा प्रतिक्रिया आता प्रेक्षकांकडून येत आहेत. त्यामुळे सध्या बिग बॉस मराठीच्या मेकर्सवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. खास करून रितेशवर देखील प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. शोवर प्रेक्षकांची नाराजी पाहायला मिळत आहे. बायकोट Bigg Boss Marathi, आजपासून शो बघणे बंद, निकीला ट्रॉफी देऊन टाका अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी त्यांचा संताप व्यक्त केला आहे. भाऊच्या धक्क्याकडून प्रेक्षकांना खूपच अपेक्षा आहेत, पण कालचा भाऊचा धक्का आत्तापर्यंतचा सर्वात वाईट धक्का होता अशा कमेंट नेटकरी करताना दिसत आहेत. सगळ्यात घाण धक्का आजचा, सॉरी निक्कीच्या बिग बॉसचा अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी त्यांच्या भावना आणि संताप व्यक्त केला आहे. काही नेटकऱ्यांनी कमेंट करत म्हटलं आहे, मुळात निक्की हिंदी बिग बॉसमध्ये सर्व खेळ बघून अथवा शिकून आली आहे, बाकीचे स्पर्धक नवीन, त्यामुळे फक्त निक्की बिग बॉसमध्ये वरचढ दिसते. बिग बॉस मराठीवाल्यांनो, निक्कीला विजेती घोषित करून बिग बॉस बंद करून टाका. निक्की नॉमिनेट झाल्यावर वोटिंग लाईन्स बंद करून प्रेक्षकांना मूर्ख बनवायचा षडयंत्र बंद करा. बायकोट Bigg Boss Marathi भंगार शो, हा शो फक्त निक्की आणि अभिजितसाठी बनवला आहे. प्रेक्षकांना नाराज निराश केलं तुम्ही. आजपासून आम्ही हा शो बघणार नाही, घेऊन आता नाचवत बसा डोक्यावर तुमच्या निक्कीला. तर आणखी एका नेटकऱ्याने म्हटलं आहे, रितेश भाऊ काहीतरी वेगळं करतील या आशेने जनता घरातील सगळी कामे आवरून नऊच्या शोची वाट बघतात आणि हे रितेश भाऊ नऊ वाजल्यापासून निकी आणि अरबाजचं लपडं सांगत बसले. येड्यात काढतायत का महाराष्ट्राच्या जनतेला असे म्हणत आता प्रेक्षक बिग बॉस मराठीवर प्रचंड संतापले आहेत. खास करून कालच्या भाऊच्या धक्क्यावर प्रचंड संतापले आहेत. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.